आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मातंग एकता आंदोलन संघटनेचा आमदार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा. पंढरपूरच्या मेळाव्यात माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे यांची घोषणा. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे यांनी केली तुफान फटकेबाजी. गेल्या 10 वर्षांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी व त्यांच्या भाजप सरकारने संविधान मोडीत काढून हुकुमशाही मार्गाने काम करण्यास सुरुवात केलेली आहे. येत्या निवडणुकीत त्यांचा पराभव नाही झाला तर यापुढे देशात निवडणुकाच होणार नाहीत. हुकुमशाही राजवट येणार असून पुन्हा गळ्यात गाडगे येणार आहे. याची जाणीव ठेवून मातंग समाजाने काँग्रेसला मतदान करून भाजपचा पराभव केला पाहिजे, असे आवाहन मातंग एकता आंदोलनाचे अध्यक्ष व माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे यांनी केले. मातंग एकता आंदोलन संघटनेच्या वतीने पंढरपूर शहरातील संत तनपुरे महाराज मठातील आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. रमेश बागवे म्हणाले की सुशीलकुमार शिंदे हे महाराष्ट्राची अस्मिता असून त्यांची मुख्यमंत्री काळात मातंग आयोग स्थापन झाला. त्यांनी अनेक प्रश्न सोडवण्याचे काम केले असून त्यांची सुशिक्षित सुसंस्कृत अभ्यासू कन्या आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभे निवडणूक लढवत असून त्यांना आपण मतदान केले पाहिजे, असे सांगून त्यांनी मोदी व भाजप सरकारवर टीका केली. विकास कामे केली नाहीत, महागाई कमी करणे याबाबत काही योजना केली नाही. दरवर्षी 2 कोटी युवक युवतींना नोकरी देण्याची घोषणा सरकारने केली, त्याबाबत काहीही काम झाले नाही. उलट खाजगीकरण करण्याचा व कॉन्ट्रॅक्टरवर नेमणुका करण्याचा निर्णय घेण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना रमेश बागवे म्हणाले की आमदार खासदार यांना फोडून सरकार पाडणे, घर फोडणे, पक्ष फोडणे हीच कामगिरी देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मातंग समाजाला लोकसभेसाठी काँग्रेसने महाराष्ट्रात कोठेच संधी दिली नाही, अशी खंत व्यक्त करत ही वेळ राष्ट्रीय प्रश्नाची असून जात व धर्मापेक्षा राष्ट्र महत्त्वाचे आहे. मोदी नावाचे राष्ट्रीय संकट दूर करायचे आहे. काँग्रेस पक्ष निश्चितच मातंग समाज प्रश्न सोडवेल, असा विश्वास रमेश बागवे यांनी व्यक्त करून प्रणिती शिंदे यांना विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी ॲड. पल्लवी रेणके, महिला आयोगाच्या माजी सदस्या, सामाजिक कार्यकर्ते दिलीप साबळे, काँग्रेस माजी तालुकाध्यक्ष बजरंग बागल, राज्य सदस्य राष्ट्रवादी व्यापारी उद्योग आघाडी विजय काळे, माजी नगराध्यक्ष व शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सुभाष भोसले, तालुका अध्यक्ष संदीप मांडवे, सामाजिक कार्यकर्ते सुस्ते तानाजी रणदिवे, सोनबा वाघमारे सामाजिक कार्यकर्ते, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी व्यापार व उद्योग आघाडी नागेश फाटे, आम आदमी पार्टीचे बंडू मोरे, जिल्हा सरचिटणीस काँग्रेस I Kishore Jadhav यांनी आपली मनोगते व्यक्त करून सोलापूरचे उमेदवार प्रणिती शिंदे व माढ्याचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केले. सूत्रसंचालन सविता दुधभाते यांनी केले. प्रास्ताविक शहराध्यक्ष श्याम कसबे यांनी केले, तर आभार तालुकाध्यक्ष सुरेश मस्के यांनी मानले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिमेस पुष्पहार मान्यवरांच्या हस्ते अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेसचे नागेश गंगेकर, पंढरपूर शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी, नागेश आदटराव, बापूसाहेब अवघडे, सुनीता अवघडे, अमित अवघडे, माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, लहुजी शक्ती सेनेचे सुरेश पाटोळे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश साठे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मातंग एकता आंदोलन संघटनेचे तालुका उपाध्यक्ष बाजीराव कांबळे, लहू देवकुळे, सागर मस्के, गहिनाथ वाघमारे, संजय वाघमारे, आकाश कसबे, योगेश मस्के यांनी विशेष परिश्रम घेतले. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.